Thane Palghar जिल्ह्यात खासदारकीसाठी उच्चशिक्षित उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. Thane पालघर जिल्ह्यातील 4 लोकसभा मतदारसंघातून खासदारकीसाठी 89 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी 48 उमेदवार हे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतले आहेत. यापैकी 25 उमेदवारांचे पदव्युत्तर शिक्षण झाले असून यामध्ये doctor, engineering, MBA, aircraft engineering, master of management studies, MA, PhD अशा पदव्युत्तर शिक्षणाचा समावेश आहे. तर 23 उमेदवारांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतले आहे. 12वीपर्यंत शिक्षण घेतलेले 12 तर 10वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या 19 उमेदवारांचा समावेश यामध्ये आहे. Thane लोकसभेमध्ये 24 उमेदवार रिंगणात आहेत. महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांची लढत महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्याशी असून यामध्ये राजन विचारे यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांचे शिक्षण FYJC तर नरेश म्हस्के यांचे शिक्षण 12वीपर्यंत झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात 28 उमेदवार असून त्यापैकी 12 उमेदवार पदव्युत्तर शिक्षण घेतले आहेत. येथील महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे वैद्यकीय शिक्षण घेतले आहे, तर महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांनी MA पर्यंत शिक्षण घेतले आहे. याशिवाय या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सहाबुद्दीन शेख, सुलेमान ठाकूर, अपक्ष सचिन पाटील हे उमेदवारही MBBS शिक्षण घेतलेले आहेत. तर अपक्ष अमरीश मोरजकर यांनी एअरक्राफ्ट इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. याशिवाय BSc IT अशा पदव्या घेतलेले उमेदवारही या मतदारसंघात आहे. तर 9वी आणि 10वी नापास असलेले 6 उमेदवारही या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 27 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून या मतदारसंघामध्ये 10वीपेक्षा कमी शिक्षण असलेल्या उमेदवारांची संख्या 9 इतकी आहे, तर उच्चशिक्षित उमेदवारांची संख्या 8 इतकी आहे. या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार कपिल पाटील यांनी BA पर्यंत शिक्षण पूर्ण केले असून तर महाविकास आघाडीकडून उमेदवार असलेले सुरेश म्हात्रे यांचे 12वीपर्यंत शिक्षण झाले आहे. या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमीरुल सय्यद यांनी मास्टर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. तर उर्वरित अल्पशिक्षित उमेदवार 8वी ते 9वी उत्तीर्ण आहेत.